पोस्टाने एक ना पत्र आलं होतं. आता गावी आल्यावर मला सापडलं आहे, पप्पांच्या नावाने आलं होतं, रक्षाबंधनच्या आधी आलं होतं. आणि हे पत्र दरवर्षी आमची आत्ते गीता आत्ते म्हणून आहे, ती दरवर्षी पाठवते आम्हाला, म्हणजे पप्पांच्या नावाने पाठवते. तर आज बघूया आपण पत्रात काय आतमध्ये. हा बाबूदादा वहिनी या दोन्ही उभयतांना आपली बहीण गीता या दोन्ही उभयतांचे साष्टांग नमस्कार. विनंती विशेष पत्र लिहिण्यास कारण की दादा मी तुला राखी पाठ राखी पाठवत आहे ती बांधणे. आपण सर्वजण कसे आहात, संदेश कसा आहे, त्याला अनेक आशीर्वाद. काकीला नमस्कार सांगणे, काकीला म्हणजे आमच्या आजीला. नामूदादा वहिनी या दोन्ही उभयतांना आम्हा उभयतांचे नमस्कार सांगणे. नामूदादाला मी राखी पाठवत आहे, ती नामूदादाला देणे. आपण सर्वांनी कामधंदा जीव सांभाळून करावा. पत्र आता पुरे करते. पत्रामध्ये काही चुकी असल्यास क्षमा असावी. आपली बहीण गीता. तर हे वाचून दाखवण्याचं पत्र कारण म्हणजे आता तिच्याकडे पण मोबाईल नंबर आहे, पप्पांचा फोन नंबर आहे, कॉल करून जस्ट बोलू शकते की बाबा राखी पाठवले म्हणून. पण तरीसुद्धा असं पत्र पाठवते कारण त्यांना कुठेतरी माहिती आहे की बाई याच्यात आपुलकी जी आहे ना पत्र वाचण्यात लिहिण्यात, ती कॉलवर बोलण्यात नाही आहे. त्याच्यामुळे ती दरवर्षी पाठवते.